पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक 19, मुस्लिम आरक्षण आणि भारतीय संविधान. सच्चर समिती अहवालानुसार विकासाच्या बाबतीत मुस्लिम समाजाची स्थिती ही अनुसूचित जातींपेक्षाही खराब आहे. शिक्षण, नोकऱ्या, बँकांचे कर्ज, सरकारी योजनांचे लाभार्थी अशा सर्वच ठिकाणी मुस्लिम समाज मागे आहे. जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा अशा सर्वच प्रतिनिधीगृहात मुस्लिमांचे प्रतिनिधित्व नगण्य आहे. रंगनाथन आयोगाने मुस्लिमांसाठी आरक्षणाची शिफारस केलेली आहे. या समाजातील बहुसंख्य लोक आज उपेक्षा आणि अविश्वासाच्या वातावरणात जगत आहेत. त्यातूनच समाजातील काही तरुण भरकटून चुकीच्या मार्गाला लागत आहेत. दहशतवादी संघटना याचा फायदा घेऊन मुस्लिम तरुणांची माथी भडकवण्याचा प्रयत्न करतात. जिहादचा चुकीचा अर्थ त्यांना सांगत त्यांना दहशतवादाच्या मार्गाला लावतात. जे दहशतवादाच्या मार्गावर आहेत त्यांना समजावून रोखले पाहिजे. जे दहशतवादी कृत्यात सामील आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. भारतात दहशतवाद हा काही एकाच धर्माच्या नागरिकांचा सहभाग असलेला विषय नाही. मालेगाव बॉम्बस्फोट आणि समझौता एक्सप्रेस बॉम्बस्फोट खटल्यात ज्या पद्धतीने साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांच्यावर आरोप झाले आहेत आणि राष्ट्रप्रेमी अधिकारी हेमंत करकरे यांनी ज्या पद्धतीने त्याबाबतचे पुरावे समोर आणले त्याने हे आता सिद्ध झाले आहे. पण दहशतवादाच्या तपासाबाबत तपास यंत्रणा पक्षपातीपणे वागतात याचा एक खोलवर परिणाम मुस्लिम तरुणावर होत आहे. या पार्श्वभूमीवर मुस्लिम आरक्षणाची मागणी समजून घेतली पाहिजे. सरसकट धर्माच्या आधारे आरक्षण संविधानाला मंजूर नाही. समाजातील थोडे पुढारलेले लोक स्वार्थासाठी आम्ही सर्व एकच अशी भूमिका घेऊन सर्वांसाठी आरक्षण मागतात, जे न्यायालयात टिकत नाही.
तत्कालीन आंध्र प्रदेश सरकारने मुस्लिमांना सरसकट 5% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता, जो न्यायालयाने रद्दबातल केला होता.
मात्र महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मराठा 16% व मुस्लिम 5% समाजास आरक्षण देणारा अध्यादेश जारी केला. या निर्णयास न्यायालयात आव्हान दिले गेल्यावर उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्दबातल केले, मात्र मुस्लिमांसाठीचे शैक्षणिक आरक्षण योग्य ठरवले. या न्यायालयीन निर्णयाचा आधार तर्क शोधला पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरकारने सत्तेत आल्यावर मात्र मुस्लिम शैक्षणिक आरक्षणाच्या न्यायालयाने मान्य केलेल्या या निर्णयाकडे साफ दुर्लक्ष केले आहे. मुस्लिम समाजातील शिक्षणाचा अभाव, सक्षम रोजगाराचा अभाव हे विषय गंभीर मानून समाजाच्या आर्थिक विकासाकडे सरकारने लक्ष दिले पाहिजे. निर्णय प्रक्रियेत सत्ता केंद्रात समाजातील जाणत्यांना सामावून घेतले पाहिजे. मुस्लिम समाजाअंतर्गत काही प्रश्न नक्कीच आहेत.
मुस्लिम महिलांच्या न्याय्य अधिकारांचे काही प्रश्न आहेत, त्यावर बोलले पाहिजे. पण मुस्लिम समाजाच्या रोजीरोटीच्या आणि अस्तित्वाच्या समस्यांबद्दलही आपण बोलले पाहिजे. तत्वतः इस्लाममध्ये जातीप्रथा नसली तरी व्यवहारात भारतीय मुस्लिम समाजात जाती आहेत. त्यामुळे त्या त्या प्रवर्गाच्या समकक्ष जे जातीसमूह मुस्लिम समाजात आहेत त्यांना त्या त्या जातींचे दाखले देण्याची व्यवस्था प्राधान्याने करून त्या त्या प्रवर्गातील आरक्षण त्यांना मिळेल अशी व्यवस्था केली पाहिजे. लोकनियुक्त सभागृहात मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व वाढावे यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी अधिक संख्येने मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी दिली पाहिजे.